कृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण गोविंद लाडू किंवा सुदामाचे लाडू याला म्हटले जातात. कुठलाही पाक करायचा नाही, अगदी झटपट असे हे लाडू तयार होतात. तर माझ्या पद्धतीने हे सुदामा लाडू कसे करायचे हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याचं आपण काय काय प्रमाण घेतलेलं आहे ते पाहून घेऊया. तर प्रत्येकाकडे मेजरिंग कप नसतो, त्याच्यामुळं घरातल्या वाटीच्या साहाय्याने मी तुम्हाला आज प्रमाण दाखवते. तर 2 वाटी आपण इथं पोहे घेतलेले आहेत, 1 वाटी खोबरं, 1 वाटी गूळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी आपण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ह्याला भाजकी डाळी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला 4-5 विलायची आणि 1 जायफळ इथं लागणार आहे आणि आपल्याला 4-5 चमचे इथं तूप वापरणार आहे. एकदम कमीच तुपाचं प्रमाण वापरून आपण इथं ना हे लाडू तयार करणार आहे. तर चला सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे, कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे आणि जे आपण 2 वाटी पोहे घेतले होते ते पोहे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. एकदम कुरकुरीत असे पोहे आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहेत. खूप वेळ लागत नाही, मध्यम गॅसवरच आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे थोडेसे गरम झाले की ह्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप टाकून घेऊया. अगदी कमी तुपाचा वापर करून आपण हे लाडू करणार आहे आणि हे लाडू तितकेच पौष्टिक आहे, लहान मुलंही आवडीने खातील असे लाडू इथं आपले तयार होतात. तर ते आपण पोहे भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता पोह्याचा कलर चेंज झालेला आहे, कुरकुरीत असे पोहे आपले तयार झालेले आहेत. तर एका डिशमध्ये पोहे काढून थंड करायला ठेवूया. सेम पॅनमध्येच आपण ना शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत किंवा डाग पडेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे इथं भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरच ही सगळी तुम्ही प्रोसेस करून घ्या. शेंगदाणे आपले खरपूस असे भाजून झालेले आहेत. शेंगदाणे आता काढून घेऊया. पोह्याच्या ताटामध्येच आपण शेंगदाणे थंड करायला ठेवूया. सेम कढईमध्ये मी इथं 4-5 वेलची टाकलेली आहे आणि जे सुकं खोबरं घेतलं होतं किसून ते खोबरं आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. शक्यतो तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचाच वापर करा, जेणेकरून लाडू आपले छान प्रकारे इथे टिकायला मदत होते. त्यामुळे सुक्या खोबऱ्याचा इथं आपण वापर केलेला आहे. मी अख्खी वेलची इथं वापरलेली आहे. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर तुम्ही वेलची पावडरचा इथं वापर करू शकता. मीडियम गॅसवर खोबरंही आपण खरपूस होईपर्यंत किंवा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. पाहू शकता कलर चेंज झालेला आहे, कुरकुरीत खोबरंही आपलं इथं भाजून झालेलं आहे. आता आपण खोबरंही एका ताटामध्ये काढून घेऊया. सेम पॅनमध्येच आपण आता फुटाण्याची डाळ आहे ना, ती डाळी अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ जरी भाजलेली असेल तरी ह्या लाडूसाठी आपल्याला ही डाळ ना खमंग अशी भाजून घ्यायची आहे. अगदी 5 मिनटं लागतात डाळ भाजायला. तर मीडियम गॅसवरच आपण ही खमंग अशी डाळ इथं भाजून घेणार आहोत. थोडेसे डाग पडेपर्यंत आपण ही डाळ इथं भाजून घेऊया. पाहू शकता तुम्ही डाळी आपली छान इथं खरपूस अशी भाजलेली आहे. डाळ आता आपण काढून घेऊया. सेम कढईमध्ये ना मी इथं ड्रायफ्रूटचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट आहे तुम्ही त्या ड्रायफ्रूटचा इथं वापर करा. थोडंसं तूप टाकून आपण तुपावर हे चांगले खरपूस होईपर्यंत ड्रायफ्रूट भाजून घेऊया. तुमच्याकडं काजू, बदाम, पिस्ता जे ड्रायफ्रूट आहे तुम्ही ते ड्रायफ्रूटचा इथं वापर करू शकता. तर खमंग असे ड्रायफ्रूट इथं आता मी भाजून घेते.
तर ड्रायफ्रूट आता भाजलेले आहेत आपले, थोडेसे डागे आपल्या ड्रायफ्रूटला पडलेले आहेत. आता ड्रायफ्रूट आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळे जिन्नस आपले इथं ना तयार झालेले आहेत भाजून. थंड करून घ्यायचे आहे. एकदा सगळे पदार्थ असे भाजून झाले ना की लाडू करायला खूप वेळ लागत नाही. पोहे असे खरपूस आपले इथं भाजलेले आहेत, कुरकुरीत तयार झालेले आहेत पोहे आणि ड्रायफ्रूटही भाजून झालेले आहे. आता मिक्सर जार घेऊया. जारमध्ये ना आपण सगळे पोहे ट्रान्सफर करून घेऊया आणि अशी बारीक अशी पूड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता रवाळ असं टेक्स्चर आपल्या पोह्याला आलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे पोहे ट्रान्सफर करून घेऊया. तर अशाच पद्धतीने एक एक करून आपल्याला सगळे जिन्नस ना वाटून घ्यायचे आहेत. बारीक पोहे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आता जे शेंगदाणे आहेत ना ते सालासकट मी इथं घेतलेले आहे. तुम्हाला साल नको असेल तर तुम्ही साल इथं काढू शकता. सालामध्ये जीवनसत्व असतं, त्यामुळे आपण सालासकट शेंगदाणे इथं वापरणार आहोत. त्याचबरोबर जे ड्रायफ्रूट घेतले ते ड्रायफ्रूटही आपण शेंगदाण्याबरोबर असे वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथं शेंगदाणे आपले वाटून झालेले आहे. ज्या भांड्यात आपण पोहे काढलेले आहेत त्या भांड्यातच आपण शेंगदाणे काढून घेऊया. सेम पद्धतीने फुटाण्याची डाळी आपण इथं वाटून घ्यायचे. हे सगळे जिन्नस वाटताना आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद ठेवूनच हे सगळे जिन्नस आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. फुटाण्याची डाळी वाटून झालेली तीही त्याच भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता जे खोबरं आहे ते खोबरे असं अबडदोबडच आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. पूर्ण असं बारीक करायचं नाही, नाहीतर तेल त्यातनं निघेल. थोडंसं जार टेक्स्चरमध्येच आपण खोबरं इथं वाटून घेतले. सगळे जिन्नस आता आपले इथं वाटून झालेले आहेत. आता आपण मिक्स करून घेऊया आणि आपण पुढची प्रोसेस लगेच करून घेऊया. सगळे जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत. आता आपण जे मिक्सरचं भांडं घेतलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी पूड आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. पुन्हा एकदा गूळ आपल्याला टाकून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी गूळ आपण इथं किसून घेतलेला आहे. अर्धी वाटी गूळ आपण याच्यामध्ये आधी टाकून घेऊया आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊया. तुमच्याकडे गोड जास्त खाल्ला असेल तर तुम्ही इथं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपलं मिश्रण इथं गूळ आणि जे आपण जिन्नस वाटलं ते सगळे एकजीव करून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण जायफळ ना थोडंसं किसून घालूया. गूळ म्हटलं की जायफळ हे आलंच. तर राहिलेलं गूळ टाकून मी सगळं मिश्रण इथं अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. तर आता हे जायफळ आपण सगळ्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊया, जेणेकरून जायफळची चव अशी छान प्रकारे आपल्या लाडूमध्ये लागेल. तर छान असं आता आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हे मिश्रण कोरडं वाटत असेल तरी मस्त आपले इथे लाडू तयार होतात. थोडासा भाग घ्यायचा आहे मिश्रणाचा आणि त्याच्यावर 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं चमच्याने एकजीव करून घेऊया. नंतर हाताच्या साहाय्याने पूर्ण असं एकजीव करून घेतलेला आहे. आता पहिला लाडू आपण इथं बांधून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इझिली असा मस्त लाडू इथं बांधून झालेला आहे. थोडासा दाब देऊन देऊन आपण हा लाडू बांधून घ्यायचा आहे एकसारखा. खायला तितकाच पौष्टिक हा असा आपला लाडू तयार होतो. तर ह्या कृष्ण जयंतीनिमित्त तुम्ही हा लाडू नक्कीच करून बघा.
आणि देवाला हा नैवेद्य तयार होईल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू इथं तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपले असे इथे लाडू तयार झालेले आहेत. तर या कृष्ण जयंतीला तुम्ही हे लाडू नक्की करून बघा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.